रोज ब्राह्मण भोजन, समर्थांपुढे सदा भजन, परी शेगावाचे येत जन, बंदी त्या तो करीत असे. जाऊन देई दर्शन शेगावचे लोकांना, बिगर परवानगी श्रीमंत सदना, जाता न ये कवणासी. शेगावाचे लोक भले जरी आणावया गेले, परी न काही उपाय चाले, गेले तैसेच आले परत. म्हणजे ही जी लोक सांगत होती ना हरिपाटला की आमचा पाड नाही होत इथे, आमचा लाग लागूच शकत नाही, तुम्हीच आता काहीतरी करा. त्याच्या मागचं कारण हे होतं की शेगावहून महाराजांना भेटायला माणसं जात होती, पण बुटी एकालाही वाड्यात प्रवेश देत नव्हते आणि महाराजांपाशी पोचवून म्हणजे त्या लोकांना पोचण्याची तर संधी दूरच, म्हणजे ती बातच निराळी, त्यांना तिथेपर्यंत ते पोचूनच देत नव्हते. इथे एक संदर्भ सांगावा असं वाटतो की अलीकडे जी काही गुरुपदावर आरूढ झालेली मंडळी आहे आणि ज्यांचा मार्केटमध्ये बोलबाला आहे गुरु म्हणून, अशाबद्दल बोलतोय, तर त्यांच्या भोवती जे एक रिंगण केल्यासारखं त्यांचे म्हणवणारे जी कोणी माणसं असतात ना, ती त्या लोकांना, इतर लोकांना त्यांच्यापर्यंत पोचूच देत नाहीत. लांबून दर्शन घ्या, दादागिरी चालते. आता त्यांना वेळ नाही, आता ते त्यांच्या साधनेमध्ये आहेत, आता त्यांच्या पूजापाठामध्ये आहेत, आता इथे थांबायचं नाही, चला, अशी जी दादागिरी चालते की त्यांच्यापर्यंत पोहोचू द्यायचं नाही. ह्याच्या मागे एक सुप्त हेतू असा असतो की अरे आम्ही महत् प्रयत्नांनी यांच्या अवतीभोवती कोंडाळ करून बसलेले, कधीतरी काहीतरी आम्हाला मिळेल, आम्ही विशेषत्वाने त्यांचे शिष्य म्हणवतो, शिष्य आहेत की नाही माहिती नाही, पण ह्यामध्ये अनेकांना रस असतो की त्यांच्या जवळ चिकटायचं, म्हणजे आपण म्हणतो ना की फॉलो करायचं सारखं, ते चालले की चालले. अरे मग एक महाराज असे म्हणाले, अरे मी संडासात चालले तिथे तरी मला फॉलो करू नका, बाहेर थांबा. अहो हा मॅडनेस असा केल्यानंतर बोलावं लागतं ह्या मंडळींना की तिथं काय आहे, मला आतमध्ये जाऊ दे, कडी लावून बसू दे आतमध्ये, तुम्ही बाहेर थांबा. पण संडासच्या दाराबाहेर सुद्धा येऊन थांबणारी मंडळी आहे. मग महाराज काही हवंय का, काय अक्कल बिक्कल आहे की नाही तुम्हाला काही? इतका मॅडनेस चालतो. मग ही जी मंडळी आहे ती कोणाला जाऊ देत नाहीत. म्हणजे थोडक्यात असं आहे, दुसऱ्यांनी जर शिरकाव केला तर आपलं जे यथोचित चाललेलं आहे, घृतकल्या मधुकल्या जे काय चाललेलं आहे, महाराजांना जे काय मिळतंय त्या मिठाई बघितलंय आपण ह्या चरित्रामध्ये सुद्धा की मिठाई पेढे सावरी समर्थांच्या नावावर, तो होता ना माणी लक्ष्मण विठोबा घाटोळ, तर त्याच्यासारखे घाटोळ अनेक संतांच्या भोवती असतात आणि ते दमदाटी दादागिरी करून त्या संतांपर्यंत दुसऱ्याला पोहोचूच देत नाहीत. संतांना हे सगळं कळत असतं.
पण कधी कधी त्यांचाही नाईलाज असतो की त्यांना ह्या सगळ्या व्यापारामध्ये रस नसल्यामुळे ते दुर्लक्ष करतात. म्हणून लोकांना असं वाटतं की अरे हे माजलेत, पण मग यांचे गुरूंना काही वाटत नाही का? अहो ते संत आहेत ना, मग त्यांना आमच्याकडे बघावं असं वाटत नाही का? असं लोकांना वाटतं. पण त्यांच्यामध्ये निरीच्छा असते संतांमध्ये. त्यांना कळत असतं की त्या गर्दीमधल्या कोणाचा भाग्योदय जवळ आलेला आहे, पारमार्थिक भाग्योदय, प्रापंचिक म्हणत नाही आपण, किंवा प्रपंचातल्या काही गोष्टींचं त्यांना प्रदान करून द्यायच्या असतील तर ते त्यावेळेला तो संपर्क संत जरूर साधतात. पण इतर वेळेला ते निरीच्छा असतात. म्हणून लांबून दर्शन घ्या, जवळ जायचं नाही, अमकं नाही तमकं नाही, बऱ्याच भानगडी लोक करत असतात. तसं हे इथे गोपाळ बुटींनी चालवलं होतं की शेगावची माणसं आल्यानंतर त्यांना आत सोडायचंच नाही मुळे मग महाराजांपर्यंत जाण्याची छाती प्रत्येकाची होईलच कशी, मग महाराजांपर्यंत जायचा प्रश्नच येत नाही. शेगावचे लोक भले जरी आणावया गेले, परी न काही उपाय चाले, गेले तसेच आले परत. इकडे भक्त पाटील हरी काही मंडळी बरोबर. आता जगू आबा, हरी पाटील आणि आणखीन काही पाच पन्नास मंडळी अशी निघालेत. तर इकडे भक्त पाटील हरी काही मंडळी बरोबरी घेऊन निघाला नागपुरी समर्थांची आणावया. बसला अग्निरथात म्हणजे रेल्वेमध्ये. त्याच वेळी वदले संत त्या गोपाळ बुटीप्रत येणे रीती ते ऐका. अरे गोपाळा पाटील हरी निघाला यावया नागपुरी, बसला निघाया निघाला यावया नागपुरी, तो येण्याच्या आत परी मला येथून जाऊ दे. तो येथे आल्यावर शांतता नाही राहणार, तो पडला जमेदार याचा विचार करावा. आणि मग महाराज त्याला काय सांगतायत की त्याच्याशी तुझी तुलना कशी होणार, तो होणारच नाही. पण तुझ्या बाबतीत काय आहे की तो जमेदार आहे आणि शरीर बळाने दणकट आहे, त्याच्या मनगटामध्ये जोर आहे. तुझ्या शरीर जसं फोफसं आहे तसा तो नाहीये. आणि तुझ्याकडे काय आहे तर तुझ्या धनाच्या जोरावरी उड्या या जाण निर्धारी, तो मनगटाच्या बळावरी नेईल मजला येथून. हरी पाटील तेथे आले, हरी पाटील तेथे आला, शिपायांनी अटकाव केला. दारावरचे जे सिक्युरिटी गार्ड्स होते वाड्याच्या दारावर, त्यांनी अटकाव केला. परी तो न त्यांनी मानिला, प्रवेश केला सदनात. गोपाळ बुटीची या घरी पंगत होती थोर खरी, पाटील आल्याच्या अवसरी म्हणजे त्यावेळेला, अवसरी त्यावेळेला ब्राह्मण आले भोजना. पंगत होती थोर खरी, पाटील आल्याच्या अवसरी ब्राह्मण आले भोजना. ताटे चांदीची अवघ्यास, थाटमाट बघा काय, ताटे चांदीची अवघ्यास, शिसमचे पाट बसण्यास शिसवी पाट. होत्या पातळ पदार्थास वाट्याजवळ चांदीच्या. नानाविध पक्वान्ने होती भोजना कारणे. मध्यभागा आसन त्याने मांडिले समर्थ बसण्यास. पंक्तीचा तर थाट पेशवाई थाटापेक्षाही वरचढ असा होता. आयशी बुटीची श्रीमंती, तिचे वर्णन करू किती, ज्याला कुबेर बोलती लोक नागपूर प्रांतीचा. असो हरी पाटील सदनात आले समर्था नेण्याप्रत, तो महाराज निघाले धावत द्वारी त्यास भेटावया. महाराजांना कळलं ना, हरी पाटील दारात उभे राहिले, शिपायांनी अटकाव केलाय पण तो त्यांनी मानला नाही, जबर जबरीनी आतमध्ये प्रवेश केलाय. तर महाराजांना तत्क्षण हे कळलं, कारण आधीच कळलं होतं की ते अग्निरथात बसले, ट्रेनमध्ये बसले असं गोपाळ बुटींना सांगतायत महाराज. मग हरी पाटील दारातच आले म्हटल्यानंतर महाराज आसन सोडून हरी पाटलांकडे धावत गेले आणि त्यांना घट्ट मिठी मारली की हरी, मला आता इथं राहायचं नाही, तू आलायस न्यायला बरं झालं, तू मला घेऊन चल. असो हरी पाटील सदनात आले समर्थ नेण्याप्रत, तो महाराज निघाले धावत द्वारी त्यास भेटावया. वासरा गाय पाहून जैसी येई धावून, तैसे स्वामी गजानन पाटलांसाठी धावले. चाल हरी शेगावासी, येथे मुळी न राहणे मसी, तू आलास न्यावयासी हे फार बरे झाले. समर्थ जाऊ लागले ते गोपाळाने पाहिले, गोपाळ बुटींनी अनन्य भावे चरण धरिले समर्थांचे येऊन. विक्षेप माझा गुरुराया, नका करू या समया, दोन घास घेऊन या, इच्छित स्थला मग जावे. तैसेच बुटी पाटलासी, आता नरम आले खाली, महाराजच आता निघाले पाटलाबरोबर. सगळा तो फुगा सगळा अहंकाराचा, अर्थात अहंकाराचा फुगा उचित होता, अनुचित नव्हता, पण तो आला ना सगळा खाली. तैसेच बुटी पाटलासी बोलू लागले विनयेसी, तुम्ही घेऊन प्रसादासी जावे हेच मागणे. येथे न राहती महाराज हे समजून आले आज, पंक्तीत माझी राखा लाज, तुम्हीच पाटील येधवा. आत्ताच समर्थ गेले जरी, लोक उपाशी उठतील तरी, आणि अवघ्या नागपुरी टीका माझी होईल पहा. भोजन होईपर्यंत महाराज राहिले तेथ, शेगावाची समस्त मंडळी पंक्तीस जेवण.
भोजनोत्तर तयारी निघण्याची ती केली भरी. दर्शनाची भीड झाली झाली बुटीच्या वाड्यात. कुटुंब गोपाळ बुटीचे, म्हणजे आता गोपाळ बुटींच्या ज्या पत्नी होत्या त्यांच्याविषयी हे सांगतायत की कुटुंब गोपाळ बुटीचे जानकाबाई नावाचे, ते जे ह्या जानकाबाई होत्या गोपाळ बुटींच्या पत्नी, परमभाविक होते साचे गृहलक्ष्मीच होती जी. तिने केली विनवणी महाराजांचे चरणी, माझा हेतू मनीच्या मनी बसू पाहतो गुरुराया. तै महाराज बोलले तुझ्या मना मी जाणिले, ऐसे म्हणून लाविले कुंकू तिच्या कपाळास. आणखीन एक पुत्र तुला परम सद्गुणी होईल भला, अंती जाशील वैकुंठाला सौभाग्यासह बाळे तू. आणखीन एका पुत्राचं वरदान दिलंय, कारण तिच्या मनात तो हेतू होता. आणखीन हेतू काय होता, तर तिला आहेव मरण पाहिजे होते. आता त्या काळचा विचार केला तर आहेव मरण, सौभाग्य मरण, सवाष्ण मरण बायका का मागत असत, तर त्यावेळेला विधवेचं जीणं हे अतिशय नरका समान असे. तिला काहीही समाजामध्ये स्थान नव्हतं, किंमत नव्हती. त्यामध्ये ब्राह्मण समाजामध्ये आणखीन अशी अचरट आणि हलकट अशी चाल होती की त्या बाईचं मुंडन करायचं पती मेल्यावरती, आणि मेल्यावरती म्हणजे जोपर्यंत प्रेत आहे तोपर्यंतच तिला बोडकी करायची. तिचं सगळं अंगावरचे वस्त्रालंकार उतरवून तिला ते अलवण नावाचं एक संपूर्ण डोक्यापासून पांग नेसायचं असं वस्त्र नेसायला द्यायचं, ते अलवण त्याला म्हणत असत. तर त्या अलवणाचा कधी रंग म्हणजे दोन रंगाचं अलवण असायचं, पांढरं शुभ्र आणि लाल चुटूक. तर ह्यातलं कुठलं तरी अलवण तिला नेसायला लावायचं. तिला मुंडन केल्यानंतर नवऱ्याच्या नावाने आंघोळ करायला लावायची. आणि हे सगळे कृत्य करण्यामध्ये घरामधल्या इतर बायका सुद्धा अहमहिकेने भाग घेत असत की आता ही विधवा झाली, बोडकी झाली. बरं, ते केस काढलेले असायचे सगळे, त्याचं काय करायचं, तर ते पंचामध्ये सगळं गुंडाळून त्या प्रेताबरोबर स्मशानामध्ये पाठवायचं. असल्या काहीतरी भयंकर आणि अघोरी प्रथा ह्या ब्राह्मण समाजामध्ये होत्याच होत्या. आणि ह्या सगळ्या प्रथेला आणि मग त्या विधवेच्या वरती बंधनं किती, तर तिने कोणाशीही बोलायचं नाही, तिने कोणाबरोबरही कसलं संभाषण करायचं नाही, कोणत्याही समारंभामध्ये भाग घ्यायचा नाही, कोणत्याही शुभ कार्यामध्ये स्वतःची सावली सुद्धा पडू द्यायची नाही. सगळंच नाकारलेलं, सामाजिक स्थानच तिचं पुसून टाकलेलं. आणि मग तिला कोणताच अधिकार नाही. मग तिला वापरायची कशी, तर ती सोवळी केली. आता ह्या शब्दाला अर्थ आहे का काही?
तिला बोडकी केली याचा अर्थ तिला सोवळी केली असं म्हणत असत. आणि मग सोवळ्या केलेल्या बाईला कायमच सोवळ्यामध्ये म्हणजे त्या चुलीसमोर कायमच स्वयंपाकाला बसवलं जायचं, कारण ती सोवळ्यातच आहे कायमच. मग तिचा जेव्हा पिरियड येत असे किंवा काही येत असे तेव्हा तर आणखीन हिणकस वागणूक दिली जात असे तिला. आणि त्यावेळेला सुद्धा अशी प्रथा होती की तिने एकदाच भोजन करायचं. आता त्यावेळेला असं होतं, म्हाताऱ्याशी सुद्धा लग्न लावून देत असत. दहाव्या वर्षी लग्न लागलंय, म्हातारा नवरा आहे चाळीस पन्नास वर्षाचा. ते कधी कधी माणसं साथीच्या रोगात मरायची, कशात मरायची. मग दहा वर्ष वयाच्या मुलीचं सुद्धा बोडण म्हणजे मुंडन करायचं, तिला बोडकी करायची आणि तिला आयुष्यभर त्या नरकात पिचत ठेवायची. हा समाजाचा जो एकंदर विचित्र असा अघोरी प्रकार होते समाजामध्ये. बरं, ह्या बायकांचे इतर घरातले इतर पुरुष सुद्धा यथेच्छ भोग घेत असत. आणि मग तिला जेव्हा ती दिवस राहत असत तेव्हा बोभाटा होऊ नये म्हणून अशा अनेक मुलींना, बायकांना, तरुणींना विहिरीमध्ये दगड बांधून लोटून द्यायचं, म्हणजे तिने थोडक्यात तिच्या मरणाविरुद्ध जीव द्यायचा. इतकं भयानक वास्तव त्या काळी होतं. या सगळ्याची भीती प्रत्येक स्त्रीच्या मनात असल्या कारणाने प्रत्येक स्त्री देवाशी हाच धावा करत असे की देवा मला सवाष्ण मरण दे, मला सौभाग्यासह मरण दे, मला नवऱ्याच्या आधी मरण दे, कारण हे नंतरचे जे नरक यातनेपेक्षाही भयानक असे कर्मभोग आहेत ते मला सोसावे लागू नयेत. ह्या पोटी हे सगळं मागितलं जात असे. मग मला आजही असं वाटतं की आजही जेव्हा बायका सवाष्ण मरण मागतात तेव्हा मला हसायला येतं, अहो तुमच्यावर आता अशी परिस्थिती आहे का? तुम्ही पैशानी सुद्धा श्रीमंत आहात, नोकऱ्या केलेल्या आहात, पेन्शन आहे तुम्हाला, सगळंच आहे, घरदार आहे, तुमच्या नावावर सुद्धा वास्तू आहे, तुम्हाला समाजात मान आहे, सगळं आहे. मग नवरा गेला म्हणून काय बिघडलं? आणि आज नवरा गेल्यानंतर सुद्धा अनेक बायका सवाष्णीसारखंच राहतात. ते आपण समाजामध्ये सहज बघतो, सगळीकडे दृष्टीपथात पडतं. तो ज्या त्या त्याच्या मतीचा भाग आहे, ज्या त्या त्याच्या इच्छेचा भाग आहे, ते सोडून द्या. पण तरी सुद्धा आजही जेव्हा एखादी बाई सवाष्ण मरण मागते ते मला खरंच हसू येतं की बाबा त्या काळचं जे काही गृहीतक होतं ते आता काही आहे का त्याच्यातलं? काहीच नाहीये. स्त्री पुरुष समानता आलेली आहे, आरक्षणासकट सगळं मिळालेलं आहे, तरी सुद्धा ही मानसिकता आपल्या समाजामधनं, स्त्रियांच्या मनातनं कधी जाणार याचा विचार प्रत्येक स्त्रीने करून पाहावा. मग इथे ती जानकाबाई होती, गोपाळ बुटींची पत्नी.
तर तिने पुत्र मागितला, पण तिच्या अंतरंगामध्ये ही बाब होतीच ना कुठेतरी की मला नवऱ्यानंतर जरी ते नवकोट नारायण असतील तरी सुद्धा पेशवे घराण्यात सुद्धा आपण बघितले की पेशव्यांच्या स्त्रियांचं सुद्धा हे असंच मुंडन आणि बोडण केलेलं आहे, बोडक्या केलेल्या आहेत, त्यांना अलवण नेसवलेली आहे. पण अर्थात त्या राजस्त्रिया होत्या म्हणून त्यांचा अधिकार त्यांनी गाजवला. माधवराव पेशव्यांच्या आईचं उदाहरण आहे, गोपिकाबाईंनी अधिकार गाजवला. तर हे जे सगळं होतं की त्यांच्याकडे सत्ता होती. मग इथे गोपाळबुटी तर कुबेर होते, पण गोपाळबुटींच्या पश्चात जर ह्या बाईचा मृत्यू झाला तर तिलाही तेच सगळं भोगावं लागणार, फक्त भोगवट्यातला फरक वेगळा, एवढंच आहे त्याच्यामध्ये. बाकी काही कसलेही सामाजिक बंधन, शास्त्राने घातलेली बंधनं याच्यामध्ये कुठेही कमतरता नसणारच आहे. तर हा जो तिचा हेतू होता मनातला तो तो महाराजांनी जाणला. आणि ती काय म्हणाली की माझा हेतू मनीच्या मनी बसू पाहतो गुरुराया, तै महाराज बोलले तुझ्या मना मी जाणितले, ऐसे म्हणून लाविले कुंकू तिच्या कपाळास. आणखीन एक पुत्र तुला परम सद्गुणी होईल भला, अंती जाशील वैकुंठाला सौभाग्यासह बाळे तू, ऐसा आशीर्वाद देऊन निघते झाले दया घन. म्हणजे तिला आहेव मरणाचा तर त्यांनी वरदान दिलंच, आणि प्लस त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं की जन्म मृत्यू किंवा मृत्यू आणि जन्माच्या चक्रातच तुला सोडवली, तुला मोक्षाला नेऊन ठेवली, पण तोपर्यंत कधीपर्यंत, जोपर्यंत तुझा नैसर्गिक मृत्यू होत नाही तोपर्यंत. म्हणजे त्या जानकाबाईंच्या मनामध्ये केवढा आनंद निर्माण झाला असेल की मला पुत्र तर होणार आहे, परम सद्गुणी होणार आहे असा महाराजांचा आशीर्वाद आहे. आणि खरोखर त्याप्रमाणे घडलं. त्यांचे ते पुत्र होते दुसरे, महाराजांच्या आशीर्वादाने झाले ते अतिशय सत्वशील सद्गुणी असेच निपजले. आणि मग जानकाबाईंचं दुसरं मनोरथ पण पूर्ण झालं की मोक्षाचं दान महाराजांनी प्रदान केलं. ऐसा आशीर्वाद देऊन निघते झाले दयाघन, त्या सीताबर्डीहून आले रघुजीच्या घरी. आता रघुजी कोण? तर हा भोसला राजा रघुजी, उदार मनाचा भक्त गाजी, ज्याने ठेविला राम राजी आपुल्या शुद्ध वर्तने. त्याचे लौकिकी राज्य गेले, ते अशाश्वत होते भले, शाश्वत स्वरूपाचे आले सद्गुरु भक्तीचे राज्य खरा. उत्तम प्रकारचा आदर केला राजाने साचार, कारण संस्थानिक होते ना ते, त्यांच्याकडे राज्य जरी गेलेलं असलं, ते ब्रिटिशांचे मांडलिक असले तरी सुद्धा ते त्याच इतमामाने राहत होते. त्यांना तो तनखा होता ब्रिटिशांचा, आणि त्यांच्या स्वतःची जी काही जमीन जुमला होता, त्यामुळे भोसले राजा रघुजी भोसले श्रीमंतच व्यक्ती होते.
उत्तम प्रकारचा आदर केला राजाने साचार, त्याचा घेऊन पाहुणचार रामटेकासी गेले पुढे. रामटेकला महाराज गेले, तेथे रामाचे दर्शन घेऊन आले परतून. शेगावासी शेगावाच्या मठा जाण हरिपाटला सवेत. आले शेगावला महाराज. म्हणजे हे बुटीचं कथानक जे आपण पाहिलं ना, त्याच्यामधनं एकच बोध घ्यावा की संतांना संतांच्या इच्छेप्रमाणेच वागू द्यावं, आपल्या इच्छा त्यांच्यावर लादू नयेत. अहो महाराज बारा वाजले, तुमची जेवायची वेळ झाली. अहो महाराज चार वाजले, दूध प्यायची वेळ झाली. महाराजांना माहिती, एक जण महाराजांना एका व्यक्तीला सांगत होते, अधिकारी पुरुषाला, अहो चला तुमची साधनेची वेळ झाली. तेव्हा ते तडकून त्यांना म्हणाले की अहो तुम्ही काय मला सांगता माझी साधनेची वेळ झाली, तुम्ही मला सांगू नका, मला साधना करायची आहे की नाही हे मी ठरवीन आणि मला नाहीच करायची साधना. ते त्या प्रापंचिक गृहस्थाकडे राहिले होते, मला नाही करायची साधना, माझ्या साधनेची पंचायत तुम्हाला कशाला, हे माझ्या समोर घडलेली गोष्ट आहे म्हणून मला ही माहिती आहे, ही सांगोपांगे ऐकलेली गोष्ट नाही. तर ते असे भडकले त्यांच्यावरती. म्हणजे आपण कोणाला काय सांगतो ह्याला काही अर्थ आहे की नाही? म्हणजे हे असं आपण म्हणावं की देशाच्या पंतप्रधानांना सांगण्यासारखं आहे, अहो मी सांगतो तसा देश चालवा, चालेल का असं? मग तसंच इथे आहे की संतांच्या बाबतीत सुद्धा लोक हे असंच करतात. म्हणून संत मंडळी काही वेळेला खटकून वागतात, बऱ्याच वेळेला खटकून वागतात. मग आता हरिपाटलाबरोबर शेगावला आलेले आहेत. धार कल्याणचे, आता पुढची कथा आहे. धार कल्याणचे रंगनाथ जे सा-, थोर साधू मोगलाईत होते ते भेटण्याप्रत. आता ह्या रंगनाथ महाराजांचं जे चरित्र आहे ते आपण पाहिलेलं आहे याच्या आधी. तर धार कल्याण ते रंगनाथ जे थोर साधू मोगलाईत म्हणजे मराठवाड्यामध्ये होते ते भेटण्याप्रत समर्थ आले शेगावी. अध्यात्माची बोलणी सांकेतिक केली दोघांनी, त्याचा भावार्थ जाणण्या कोणी तेथे नव्हता समर्थ. आता हे रा-, धार कल्याणच्या रंगनाथ स्वामींबद्दल झालं बोलणं.